आणि उद्योजक सागर बाळासाहेब भिसे साहेब यांच्या खांद्यावरती गदा विराजमान झालेले. रोहन टकले भवानीनगर, आपण आत या. बस कसे हाताचे हातोडे मानेवरती पडताय. मणिगट मस्तीचा आणि नाच कुस्तीचा, याला म्हणतात कुस्ती. शिस्तीमध्ये मस्ती, त्याचं नाव कुस्ती. करा की टाळ्या जरा, काय कुस्ती चालू आहे कसे? बस. अरे
नोंद घ्या, दोन लाखाची कुस्ती.
हा,
कुस्ती जर दोन मिनिटात गुणावरती झाली नाही तर आयोजन कमिटी देईल तेवढी रक्कम घ्यावी लागणार आणि गदाई दिली जाणार नाही. पाचशे रुपयाचं बक्षीस दादा अभिषेक सरपंच साहेबांकडून विजय होणाऱ्या पैलवानसाठी.
सादिक भाई पठाण उपमहाराष्ट्र केसरी.
आतले बसून घ्या फक्त कुस्ती आणि एक पंच. भारत मधले हिरव्या डांगेचा पैलवान, बारामती कुस्ती केंद्र वागणगावचा पैलवान आहे. हो, सिकंदर शेखची अजून कुस्ती बघायला मिळणार आहे, नोंद घ्या. येतोय तो सुद्धा. महाराष्ट्राची राजधानी गाजवलेली भारत मदनेनं मुंबई पुणे केसरी कुस्ती स्पर्धेत चांगला पराक्रम केलेला. पुणे केसरीची सुद्धा गदा, अशा अनेक गदेचा मालक आहे तो पैलवान बाळासाहेब बाबा मदने, अमोल बाबा मदने यांचा बंधू पृथ्वीराज पाटील. पायाला निकाब लावलेला पैलवान, इंडियन आर्मीचा पैलवान आहे. नोंद घ्या, उंचीला कमी असलेला, त्याच्या दिसण्यावर जाऊ नका. सातारच्या अधिवेशन मध्ये याच पृथ्वीराज पाटीलनं पराक्रम केला आणि सगळ्यांच्या भुया उंचावल्या. सगळे पैलवान, आजोबा फार मोठे पैलवान. पृथ्वीराज पांजय पाणे सांगतो, आजोबा म्हणून मी पैलवान झालो. आणि ज्योतिबाचा फार मोठा भक्त आहे बरं का. कधी कोल्हापूरला गेला आपल्या गावाकडं तर ज्योतिबाच्या मंदिरात सेवा करायला असतोय हा पृथ्वीराज पाटील. अतिशयोक्ती नव्हे, वस्तुस्थिती सांगतोय मी. मंदिरात असतोय सेवा करायला. सेवा कशी करायची त्या पृथ्वीराज पाटलाकडून शिकायची. फार सेवा केली आणि त्याचं फळ मिळालं त्याला. कष्टही तेवढंच केलं, मेहनतही तेवढीच केली, कष्टाला कमी पडलं नाही. इंडियन आर्मीचा कष्ट तुम्हाला सगळ्याला माहिती.
महाराष्ट्र केसरी झाला, पण नॅशनल सिनियर नॅशनलला पदक. आज टक्कर आहे भारत मदने बरोबर. हम भी कुछ कम नाही. अनेक वेळेला एक कुस्ती पाहिली आम्ही सगळ्या निवेदकांनी. बेधडक कुस्ती करणारा पैलवान म्हणून ज्याचं नाव संपूर्ण हिंदुस्थानात आहे. कोल्हापूर, सांगली, कर्नाटकात भारत थोडा राजाभाऊ जाधव उपस्थित झालेले आहेत. हो, अहो आम्ही कोणाला नाराज करणार नाही. उपस्थित झालेले आहेत राजाभाऊ. एक बघण्यासारखी कुस्ती आणि बघण्यासारखं मैदान, खचाखच भरलेलं मैदान, भवानीनगरचं मैदान. पैलवान अजय भाऊ सोनवणे आणि विजय भाऊ सोनवणे त्यांच्या मित्र परिवारानं घेतलेलं मैदान. पंधरा वीस दिवस जरा पायाला भिंगरी लावून पळतात भाऊ भाऊ. पाच तारीखची आठ तारीख होताय का नाही, पाऊस येतोय का, धाकधूक वाढली होती का त्या अजयची. पण केलेलं काम, केलेलं कार्य हो आलं. पंधरा वीस दिवस झालं दोघंही भाऊ भाऊ पायाला भिंगरी लावून पळतात. एक नंबरची कुस्ती, दोन नंबरची कुस्ती, तीन नंबरची कुस्ती, त्या कुस्तीचे स्पॉन्सर विजय भाऊंनी रोपवाटिका केलेले, येवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. आणि हो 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 बाहेरचे बोलू नका, कुस्ती बघा, कुस्ती कुस्ती, याला म्हणायचं कुस्ती. खरंच कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक केलं पाहिजे. अजय भाऊ, विजय भाऊ जमदाडे बरोबर लढला, अमोल बरोबर का, माऊली जमदाडे बरोबर लढला. इथंच याच भूमी संतोष बरोबर, आणि माऊलीची सुद्धा कुस्ती होती.
कुस्ती निकालीच होणार. बोले तैसे चाले त्याचे वंदावे पावले. पाच तारखेला मैदान घेणार अजय भाऊ म्हणले, पण आठ आठ जूनला तरी मैदान झालंच आज. करून.
अजय भाऊला अजय भाऊंना माहित होता आठ तारखेला पाऊस येत नाही. अहो तुम्ही केलेलं काम कार्य त्याला मान्य आहे, तुम्ही काही वाईट करत नाही. हे सगळं चाललेलं आहे आपल्या कुस्तीसाठी चाललेलं आहे, आपल्या पैलवानासाठी चाललेलं आहे. आणि याच मातीनं अजयला आणि विजयला फार मोठं केलेलं आहे. अत्यंत गरीब घरातले आहे बाबा, अत्यंत गरीब. मागल्या वर्षी वडील म्हणले, बाबा कशाला मैदान घेतोय, आपलं काम आहे का? पण अजयनं सांगितलं नाही नाही, ज्या कुस्तीनं मला मोठं केलं त्या कुस्तीसाठी काहीतरी मला करायचं, त्या कुस्तीचं मी देणं लागतो, लक्षात ठेवा. आणि या कुस्तीनंच मोठं केलं, या कुस्तीनंच फार मोठं नाव दिलेलं आहे, मान दिलेला आहे, सन्मान दिलेला आहे.
त्यांचे
हो, ऑल इंडिया चॅम्पियन लालासाहेब गावडे वस्तादचं कौतुक केलं पाहिजे. लालासाहेब गावडे वस्तादनी घडवलं.
लक्षात ठेवा.
वस्ताद लालासाहेब गावडे वस्ताद गुरु.
मोठं केलं.
आज गुरूंचा आशीर्वाद पाठीशी आहे, त्या परमेश्वराचा आशीर्वाद पाठीशी आहे, कनेरीच्या मारुतीरायाचा आशीर्वाद पाठीशी. प्रत्येक शनिवारी न चुकता हजर असतो अजय. सेवा करा, शंभर टक्के परमेश्वर देणार. कष्टाला पर्याय नाही, मेहनतीला पर्याय नाही. सचिन दादा सपकाळ, माजी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य उपस्थित झालेले आहेत. आपण व्यासपीठावरती यावर सन्मानासाठी. जिथं भारतची कुस्ती तिथं देवा हजर असतो.
उपस्थित झालेले आहेत. आपण व्यासपीठावरती यावं सन्मानासाठी.
एक सुंदर कुस्ती आपल्या सगळ्यांच्या समोर हजारो प्रेक्षकांच्या साक्षीनं चालू आहे. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आत यावा, सगळ्यांची इच्छा आला असाल तर आत या. सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी. खाली बसून घ्या, बसून घ्या. अजून अंदाज घेताय दोन्ही पैलवान एकमेकाच्या ताकदीचा.
गंगावे साहेब कोल्हापूर आत यावं विनंती. त्यांच्या कुस्त्या खाली पैलवान एकमेकाच्या ताकदीचा.
राहिली कुस्ती करा पैलवान, डोक्याला डोकं लावून थांबायचं नाही, डोक्यातल्या विचाराने कुस्ती करायची असती.
दोन्ही पैलवान महाराष्ट्राचे अस्सल हिरे. या महाराष्ट्राच्या मातीतला अस्सल रांगडा खेळ म्हणजे कुस्ती. मन हिम्मत मर्दा तो मदत खुदा. ज्याच्यामध्ये हिंमत असते त्याला किंमत असते. आणि या कुस्तीसाठी मानाची गदा आहे. जो विजय होणार आहे त्याच्या खांद्यावरती गदा विराजमान होणार आहे. सर पैलवान अजय भाऊ सोनवणे यांचा सन्मान प्रमोद नाना खोमने मित्र परिवार आणि दीपक अण्णा काठी करतील. नितीन लोखंडे, जयदीप दळवे आत या तयारी करून आणि उद्योजक सागर बाळासाहेब भिसे साहेब यांच्या खांद्यावरती गदा विराजमान झालेले.
हा बसून
अनेक स्पर्धा गाजवलेल्या पैलवानाबरोबर भारत मध्ये झालेला आहे किमिया केली. आणि हा पृथ्वीराज पाटील कोल्हापूर जिल्ह्यातील ज्योतिबाच्या पायथ्याला एक देवठाणा छोटस गाव आहे, त्या गावचा पैलवान आहे. दोन्ही पायाला निकॅप लावलेला. हो हो आणि हो हो सागर भाऊ सुद्धा कसं शोभून दिसतायत गदा घेतलेली. कुस्ती चालू आहे, साईडची जरा जपून बसा. जर कुस्ती अंगावरती पडली तिथं दवाखान्यात गेले एक्सरे काढल्यावर समजणार हाडं मोडले ती म्हणून, त्याच्यामुळे साईडला बसलेली जरा जपून बसा. कसं आहे पैलवान आहे, सगळेजण खाली बसा. शंभर रुपये पावशेरचा ब्रँड पिऊ नका. पोराला पन्नास रुपये लिटरचं दूध पाजा, पोरग पैलवान होईल. आठ हजार रुपये किलोचा मावा गोवा खाऊ नका. आठशे रुपये किलोचा बदाम पोराला चारा, पोरग पैलवान होईल. कसे तब्येती पैलवानाच्या बघा की जरा. सगळ्यांनी एकदा कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबलीचा सगळ्यांनी एकदा जय जयकार करायचा आहे. सगळ्यांनी वरती हात करा. सगळ्यांनी म्हणतोय बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. शबास आहे. विनायक खरात या मैदानासाठी उपस्थित आलेले आहे, त्यांचंही कुस्ती मैदानच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
खाली बसून या.
हे बघा, इथं खाली बसायला लाज बाळगू नका, मातीमध्येच बसायचं आहे. जन्मभर पोचते ती माती आणि जन्म देते ती माता, फक्त वेलांटीचा फरक आहे. ही कुस्ती झाल्यानंतर अजय भाऊ सोनवणे यांचा सन्मान होणार आहे आणि विनायक खरात आहे या त्या तिघांचा सन्मान होणार आहे, त्यांनी त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
सन्मानाचा
पृथ्वीराज आणि भारत कुस्ती करा, काहीतरी घडलं पाहिजे.
हो
हा कसं उठला आता
या, माग आलं तरी दिसतंय, या समोरची या.
सगळ्यांनी. अजित भाऊने हा कार्यक्रम काय घरामध्ये राबवण्यासाठी घेतलेला आहे, करमणुकीसाठी घेतला नाही. आपल्या इथं जे कुस्ती बघायला आलेले, आपला नातू पैलवान झाला पाहिजे, आपला मुलगा पैलवान झाला पाहिजे, या उद्देश घेऊन घरी जायचं आहे. आणि विनायक भाऊ खराच आहे उद्योजक
हा, रंगभाऊ ठोंबरे आणि प्रदीप पाटील आपण सन्मान करता व्यासपीठावरती या.
आणि मनीष रायतेचा सुद्धा सन्मान होणार आहे. रोहन टकले भवानीनगर, आपण आत या. बस कसे हाताचे हातोडे मानेवरती पडताय. मणिगट मस्तीचा आणि नाद कुस्तीचा, याला म्हणतात कुस्ती. शिस्तीमध्ये मस्ती, त्याचं नाव कुस्ती. करा की टाळ्या जरा, काय कुस्ती चालू आहे कसे बस. अरे कब्जा घेण्याचा प्रयत्न चालवलेला आहे भारत मदनेना.
माती टाका.
खालून पाय पकडलेला आहे पृथ्वीराज पाटलाला आणि छातीचा बोजा पाठीवरती टाकला होता आणि पुन्हा
कुस्ती उठवलेली आहे. पंचाचा निर्णय हा अंतिम असतोय.
नम्रता आणि निष्ठा त्याचं नाव पैलवान. ज्याच्या अंगी नम्रता असते, ज्याच्या अंगी निष्ठा असते त्याचं नाव पैलवान आहे. पैलवान अजय भाऊ सोनवणे, पैलवान विजय भाऊ सोनवणे आणि त्यांनाही सहकार्य करणारा मित्र परिवार खरोखर धन्यवादास पात्र आहे. मैदान घ्यायचं एवढं सोपं नाही, त्याच्यासाठी एक महिना नियोजन करावं लागतंय. कुस्ती कोणाची घ्यायची?
निर्णय आयोजन कमिटी विजय भाऊ, अजय भाऊ आणि पंच गुणावरती कुस्ती होणार असा निर्णय पंचांनी घेतलेला आहे.
पॉइंट वर
आयोजन कमिटीनं, संयोजन कमिटीनं घेतलेला आहे. गुणावरती कुस्ती,
पाच मिनिटं.
कुस्ती चालू झाली गुणावरती. जवळजवळ पंचवीस मिनिटं वगैरे कुस्ती चाला आणि खरोखर चांगली कुस्ती केलेली आहे दोघांनी. पूर्ण थांबता न थकता लढलेले दोन्ही पैलवान, नोंद घ्या. त्यामुळं मागं सारखा बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, बसून घ्या, बसून घ्या. आपल्या मागं कोणीतरी कुस्ती पाहताय, बसा खाली. कुस्ती चालू झाली, गुणावरती कुस्ती लागलेली. गुण कसा दिला जाणार, कसा दिला जाणार नाही याची दोन्ही पैलवानला सूचना पंचांनी दिलेली आहे. एक पाच ते सहा कुस्त्या राहिलेल्या आहेत. मी तयारीला लागा. कुस्त्या थोड्या आहेत. पैलवान चला कुस्ती करा, गुणावरती कुस्ती. हार जितीची पर्वा न करता लढणारे दोन्ही पैलवान, दोन धडाकेबाज कुस्ती करणारे दोन्ही पैलवान. कुस्तीचा निकाल बसून घ्या, बसून घ्या. ताकदीत हात घातलेला आहे पृथ्वीराजना. पंचाला, आयोजकांना बोलवा, विचारा काय काय.
सगळे चला. कुस्ती बघा, दोघांचे हात चालतायत. पटाची होऊन दाखवली पृथ्वीराजना. सावध आहे भारत, एक धोकेबाज पैलवान आहे. लक्ष्मणजी भोसले उपस्थित झालेले. खाली बसा. पोलीस डिपार्टमेंट जरा इकडं माईक करूया. गदेवर कुस्ती आहे पैलवान, नोंद घ्या. दोन लाखाची कुस्ती. कुस्ती जर दोन मिनिटात गुणाची झाली नाही तर आयोजन कमिटी देईल तेवढी रक्कम घ्यावी लागणार आणि गदाई दिली जाणार नाही. आणि आज चालताय दोघाचे चांगले पैलवान दोन्ही सुद्धा. लक्ष्मण भिसे उपस्थित झालेले, आपलं हार्दिक स्वागत आहे. हो पहिला राहिलेले चला लवकर सोमा दुर्गा का.
पत्रकार बेलवाडीचे लक्ष्मण भिसे उपस्थित झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत.
राहिलेले पैलवान हप्ते भरण्याचा प्रयत्न चालवलेला आहे पृथ्वीराज पाटलाला. बस, पुन्हा एकेरी पट काढला आणि एका पायावरती नाचायला लागलेला आहे भारत मदने. बस, बाहेरून कोणी बोलू नका, ज्याच त्याला करू द्या, बाहेरून बोलू नका. शबास आहे. पूर्ण कब्जा घेतल्याशिवाय पॉइंट दिला जात नाही. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील पॉइंट वरती विजय झालेला आहे आणि गदेचा मानकरी झालेला आहे. दोन्ही पैलवांसाठी एकदा जोरदार टाळ्या करा, दोन्ही पैलवांसाठी. सागर बाळासाहेब भिसे यांनी दोन.